काल ज्या प्रकारे जसप्रीत बुमराहनं इंटरव्ह्यू दिलाय त्यावरून असं स्पष्ट वाटतंय की त्याला पण कॅप्टन व्हायचं होतं आणि आता सूर्यकुमार यादवला कॅप्टनशिप दिल्यामुळे तो नाराज आहे असं कुठेतरी दिसून येतंय. सूर्यकुमार यादवच नाही तर मुंबई इंडियन्समध्ये हार्दिक पांड्याला कॅप्टन दिल्यावर सुद्धा तो नाराजच झाला होता, तशा प्रकारच्या त्यांनी स्टोरीज ठेवल्या होत्या, हे सगळं आपल्याला माहित आहे. परंतु पहिल्यांदाच बुमराहनं कधी कॅप्टनशिपवर खुल्या प्रमाणात बोललेलं आहे आणि कुठेतरी सांगून दिलेलं आहे की मी सगळ्यात भारी कॅप्टन आहे. आता तुम्ही म्हणाल बुमराहनं कधी कॅप्टनशिप केल्या, एक दोन सीझन मध्ये ते एक दोन सिरीज मध्ये केलेली आहे, त्यावरून त्यांना स्वतःलाच खूप भारी समजतो अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. आणि याचा सरळ सरळ अर्थ त्याला आता कुठेतरी कॅप्टनची अपेक्षा लागलेली होती किंवा त्याला कॅप्टन व्हायचंय हे नक्कीच दिसून येत आहे. सगळ्यात अगोदर आपण टीम इंडियाबद्दल बोलूया. आता बऱ्याच जणांना असं वाटत होतं की जो कॅप्टन आहे T20चा तरी ऍटलिस्ट Hardik Pandya होईल, परंतु सगळ्यांना धक्का देत कॅप्टन झाला सूर्यकुमार यादव. आता Suryakumar Yadav Captain झाल्यानंतर Bumrah पण असं कुठेतरी बुमराला असं वाटतंय की तुम्ही हार्दिक पांड्याचा विचार करताय, त्याचा करताय सूर्यकुमार यादवचा, मग माझाच का नाही, माझा का नाही विचार करत? कारण ह्या T20 world कपमध्ये बुमराची पॉप्युलॅरिटी खूप वाढलेली आहे आणि ज्या प्रकारे त्यानं बॉलिंग केलेली आहे ते तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी होतं, त्याच्या परफॉर्मन्सवर डाऊट घ्यायचं कसलंच कारण नाही. परंतु सूर्यकुमारला यादवला कॅप्टनशिप दिल्यामुळे तो कुठेतरी नाराज आहे हे नक्कीच कालच्या इंटरव्ह्यूमध्ये दिसून येत होतं. आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा वर्ल्ड कप जिंकून आल्यानंतर मुंबईच्या वानखेडेमध्ये ज्या प्रकारे सेलिब्रेशन केलं आणि छोटे छोटे इंटरव्ह्यू देताना विराट कोहलींना असं म्हटलं होतं की विराट कोहलीला प्रश्न विचारला होता की खरंच नॅशनल ट्रेजर म्हणून बुमराला डिक्लेअर करायला पाहिजे का, तर विराट कोहली म्हणला हो 100% करायला पाहिजे. नॅशनल ट्रेजर म्हणजे एक प्रकारे सगळ्यात मौल्यवान वस्तू किंवा सगळ्यात मौल्यवान प्लेअर आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे विराट कोहलीने वक्तव्य केलं होतं आणि विराट कोहली सुद्धा बुमराच्या बॉलिंगचा खूप जास्त फॅन आहे तुम्ही म्हणू शकता. अनेक वेळेस त्यानं बुमराला प्रेज केलेला आहे, बुमरासारखा बॉलर एकदाच होतो जनरेशनमध्ये अशा टाईपचं बोललेलं आहे. म्हणजे Bumrah चांगलाच आहे, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही, परंतु आता हे जे कॅप्टनशिपचे जे मॅटर आहेत ते कुठेतरी संपायचे नावच दिसत नाही. आता बुमरानं काल असं बोलल्यामुळे आता वाटतंय की तो सूर्यकुमार यादवच्या कॅप्टनशिपवर पण नाराज आहे आणि आता जेव्हा मुंबई इंडियन्समध्ये जाईल, आता ऑब्व्हियसली Hardik Pandya इंटरनॅशनलचा कॅप्टन नाही, त्याच्यामुळे आता कुठेतरी बुमराची पण अशी अपेक्षा असेल की जर हार्दिक पांड्याला कॅप्टनशिपवरून काढूनच टाकायचं ठरलं तर सूर्यकुमार यादवच्या ऐवजी मलाच करायला पाहिजे, असं त्याचं थोडक्यात मत आहे, या प्रकारचं तो बोललेला आहे. आणि पुढे चालून बोलताना तो असं पण म्हटला की कॅप्टन वगैरे करणं तो माझ्या लेवलची गोष्ट नाही, मॅनेजमेंट ठरवेल किंवा जे कोच वगैरे आहे ते ठरवतात. परंतु जेव्हा त्याला प्रश्न विचारण्यात आला तुझ्या म्हणण्यानुसार सगळ्यात भारी कॅप्टन कोण आहे, तर महेंद्रसिंग धोनी, रोहित शर्मा, विराट कोहली यापैकी कोणाचंही नाव न घेता त्यानं स्वतःचं नाव सांगितलं. म्हटलं मी स्वतःलाच खूप महान कॅप्टन समजतो, ग्रेटेस्ट कॅप्टन मी आहे, अशा प्रकारचं वक्तव्य केलंय. आणि तेव्हापासूनच आता असं वाटतंय की कुठेतरी बुमराला सुद्धा कॅप्टन व्हायचंच आहे आणि काल त्याने स्पष्ट बोलून दाखवलेलं आहे. आणि सध्या त्याचा परफॉर्मन्स बघून त्याला अपोज करण्याचं काहीच कारण नाही असं पण आहे, परंतु ऑलरेडी कॅप्टन वगैरे झालेले आहेत. आता जेव्हा पुढे चालून विचार करण्यात येईल तेव्हा मात्र बुमराचा विचार केला जाऊ शकतो असं मला वाटतं. यावर तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्कीच.